श्री स्वामी समर्थ. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या श्री दत्त अनुभूती परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण स्वामी भक्त श्री गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील बखर क्रमांक 199 ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्याकडेही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा. आपण ते हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. बखर क्रमांक 199. नाशिकचे बाबा घोलप. नाशिक पंचवटीमध्ये एक बाबा घोलप म्हणून वेदशास्त्र संपन्न यजुर्वेदी ब्राह्मण राहत होते. ते आपल्या स्वधर्मात पराकाष्ठेचे निष्णांत होते. त्यांच्या तपश्चर्येच्या योगाने त्यांची चित्तवृत्ती शुद्ध झाली होती. ते एवढे विद्वान असून सुद्धा त्यांचे वर्तन साधे आणि गर्वरहित होते. त्यांची वर्तणूक जशी मोठ्यांबरोबर होती तशीच लहानांबरोबरही होती. विद्वान, अविद्वान, श्रीमंत, गरीब, ब्राह्मण, शूद्र या सर्वांच्या ठिकाणी त्यांचे वर्तन सम होते. असे बरेच दिवस गेल्यावर त्यांची कार्यक्षयाची वेळ अगदी जवळ आली. त्यांच्या मनात निरंतर असे चिंतन असे की कोणीतरी साक्षात्कारी पुरुष येईल आणि मला भेटून मला कृतकार्य करेल. म्हणून त्यांनी नाशिक क्षेत्रात पुष्कळ साधुसंत जे महात्मे येत त्यांचा यथाशक्ती सत्कार करावा, त्यांचा समागम करावा, त्यांना काही प्रश्न विचारावे, परंतु समाधान काही होईना. असा नित्यक्रम बराच दिवस चालू होता. घोलपांचा कल्याण काळ जवळ आला. एक दिवस पहाटे 3 वाजता उठून ते गंगेवर स्नानास गेले. शौच मुखमार्जन करून स्नान केले. अर्घ देण्यासाठी बराच अवकाश होता, म्हणून गंगेच्या काठी जप करीत ते बसले. तोच समोरून एक संन्यासी येत आहेत असे त्यांना दिसले. चांदणे चांगले शुभ्र होते. संन्यासी जवळ आले. घोलप त्यांच्याकडे जे पाहू लागले तो त्यांचे डोळे त्या तेजाने दिपून गेले. उंच अजानबाहू असे दिव्य तेज पाहून घोलप अगदी चकित होऊन साष्टांग नमस्कार घालून हात जोडून ते विनवणी करू लागले की, महाराज, आपण कोण, कुठे असता, येथे केव्हा आलात, असे प्रश्न त्यांनी केले. तेव्हा महाराज म्हणाले, आम्ही अक्कलकोटला असतो. तुझ्या कर्माचे फळ देण्याकरता आत्ताच येथे आलो. असे ऐकताच घोलप यांचा अष्टभाव दाटून आला. त्यांनी मनात म्हटले की हे मनुष्य तर खास नाहीत, तर साक्षात ईश्वर आहे. कारण हे तेज मनुष्याच्या ठिकाणी नाही.
अक्कलकोटची कीर्ती त्यांनी ऐकलीच होती आणि ती मूर्ती पुढे उभी आहे. त्यांचे देहभान अगदी नाहीसे झाले. थोड्या वेळाने ते देहावर आले. त्यांनी हात जोडले आणि म्हणाले, माझ्या कृतकर्माचे फळ मला देण्याकरता जर आपण येथे आला असाल तर माझे अनंत जन्मीचे पुण्य आज उदयात आले असे मी म्हणतो. तर आता अनाथांची उपेक्षा न करता माझ्या कर्माचे फळ मला द्या महाराज. त्यांच्या काही शंका होत्या, त्याचे एका क्षणात निरसन करून महाराजांनी त्यांना तेथेच अनुग्रह केला. बाबा घोलप प्रार्थना करू लागले, हे चरण आमच्या आश्रमाला लावून आश्रम पवित्र करावा आणि श्री सद्गुरुरायांची घरी येऊन यथाशक्ती पूजा करावी, समागम करावा असे मनात आणून घरी येण्याविषयी विनंती करताहेत. तो अकस्मात पाहता पाहता ती दिव्यमूर्ती अदृश्य झाली. मागे पुढे पाहता तो कोणी नाही. ते अगदी स्तब्ध झाले आणि म्हणू लागले, काय हा चमत्कार, कधीच न होणारा, काय माझे भाग्य हे. आज मी काय राजा आहे की देव आहे की कोण आहे हे मला काहीच कळत नाही. धन्य महाराज. असा श्री स्वामीनामाचा जय जयकार करीत संध्या वगैरे गंगेवर स्नान करून ते घरी परत आले. त्या दिवशी ते कोणाजवळ फारसे बोलले नाही. त्यांना सारखा ध्यास लागला, अक्कलकोटला जाऊन यावे. मग एक दोन दिवसांनी ते अक्कलकोटला जाण्यासाठी निघाले. अक्कलकोटला पोचल्यावर त्यांनी श्रींचा शोध केला तर समर्थ स्वामी खास बागेत आहेत असे त्यांना समजले. ते खास बागेत गेले तर श्रींची स्वारी वडाच्या झाडाखाली पलंगावर विराजमान झालेली त्यांनी पाहिली. गंगेवर दर्शन भाषण दिलेली दिव्य मूर्ती ती हीच अशी ओळख पडताच त्यांची काय अवस्था झाली असेल तो सांगणारा किंवा लिहिणारा काय लिहील. यालाच अनिर्वाच्य असे वेदांती म्हणतात. ही स्थिती बाबांना या काली प्राप्त झाली. त्यांना असे वाटले की मी पृथ्वीवर आहे की आकाशात आहे की समुद्रात आहे की वैकुंठात आहे, असा त्यांना काही वेळ भ्रम झाला म्हणा किंवा समाधी लागली म्हणा. काही वेळ ते तटस्थ राहिले. नंतर त्यांनी साष्टांग दंडवत घातले. तेव्हा महाराज म्हणाले, नाशिकाहून केव्हा आलात? अशी खूण पडताच त्यांच्या मनाचे उन्मन होऊन गेले. प्रश्नाला उत्तर काय द्यावे हे त्यांना समजले नाही. अशी स्थिती त्यांची काही वेळ झाल्यावर ते शांतपणे खाली बसले. पुढे काही दिवस सद्गुरूंचा समागम करून परत ते नाशिकास आले. श्री स्वामींच्या पादुका घेऊन सद्गुरूंची उपासना त्यांनी चालवली. काही दिवसांनी पुढे त्यांनी चतुर्थाश्रम घेतला. या बाबा घोलपांचा मठ अद्याप पंचवटीत आहे. नंतर ते समाधिस्थ झाले. येथे बखर क्रमांक 199 समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.